ह्या गिरणीचा एक घोटाळा झालाय बाया, काय कळना ना वळाना. हे बी कुठं जाऊन बसले काय माहिती सकाळ धरणी खायला आता झाल्यात. शेजारी तर किती दिवस आणून देणार इथं.
ए काय करते तू?
अहो ही चाळण बिघडली गव्हाची.
हा ग,
हम्म आता आता झालं की आता शेजारी तर किती दिवस आणून देणार आहेत आपल्याला, का नाही?
ती खरं आहे म्हणा.
आपलं आपल्यालाच आता करणं आहे खाणं आहे.
हम्म
त्यामुळे म्हणलं ती चाळण पण अहो ती चाळण नाही, ही गोल फिरकी आहे का ती फिरकीच पडा नाही आणि ती खटका बाजरीचा गव्हा पडा नाही.
झालं. हम्म हम्म बरं जाऊ दे, ते फेटरला घेतो बोलून.
हा मग ती घ्या तेवढं बघून तेवढं, कारण की पीठ लागल.
हा हम्म. हा
आता ह्या दोघी जणी आहे ते अजून किती दिवस दहावा तर झाल्याशिवाय जायच्या नाही त्या. आणि मग काय करायचंय? पण थांबा की थांबा थांबा, कुठं चालला लगेच तुम्ही?
बरं चल जाऊ दे. हम्म. नाही जात ती घे बंद करून, मी फेटरला नको बोट घालू, तू लागन काही.
हा अहो ती लावती ना मी दरवाजा, ऐका की मी काय म्हणते.
हम्म. आता काय म्हणती?
अहो आता झाले चार पाच सहा दिवस, आता उद्या परवा दिवशी दहावा या, तेवढं आता घ्या उरकून पटकीने सामान आणून.
बर
पण मी काय म्हणते या, अहो ती बॉन्ड पेपर घरात आणून ठेवले ते म्हातारं मारायच्या आधी ना म्हाताऱ्याने कागद आणून ठेवल्यात ते बॉन्ड पेपर घरात, त्या पुरींच्या नावावर करायचं होतं सारं.
हम्म. काय? हम्म. बर हा काय बोलती?
हा हो. आणि ती थोरली थोरली तर नाही काय कळत, पण ती धाकटी लय चाबरी या.
हा का?
धाकटी ना दहावा झाला की नवऱ्याला आणल बोलून पुढं घालल करून घेल नावा करून. तवर आपण काय करू, गोड बोलून त्यांच्याकडून नावा करून घ्या.
एक काम करतो आता, ते बॉन्ड पेपर कुठे?
हा इथं घरात ठेवल्यात, मला माहिती आहे म्हाताऱ्याने.
ऐक ऐक तो आता त्यांना ना दोन तीन टाइम चहा पाणी करायचा, अक्का अक्का म्हणायचं बरं का. मी ते थोरलीची सही मा घेतो आणि लगेच धाकटीची घेतो आणि त्यांना आहे ना दहावा झाला तेरावा झाला का लगेच गेला का त्याच्या मी बर मी कालवा करत गपचिप जस काय बाबा माहेर लय मोठं संकट आहे.
पण हे डोक्याने सया घ्या नाही तर विचार त्याला मग, कारण की त्यांना माहिती होतं. थांबा मी कागद घेऊन आले.
आणि बरं दाखव मला बघू दे. बरी आयडिया सुचवली बरं का तो. ए अण्णा सापडत नाही? हा बघ तिथं बघ कुठं तू आज ठेवलेली तर बघ ना अण्णा. आण गपचिप.
अहो, गावले अहो ते तिथं ठेवले होते पेटीत घालून म्हाताऱ्याने, ते ती गावल्यात आता
धावली का? थांब एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. अरे सगळं लिहून ठेवले या ठिकाणी. हं?
ठेवलंय ते खिशात घाला आणि तेवढं गोड बोलून सया काढून घ्या घ्या.
हं.
अहो पण आपल्या पोरांचा विचार पण करायचं.
तू आता तू आता गडबडच करू नको, मी बरोबर गोडा मंगल करतो त्यांना, टेन्शन नको घेऊ.
हा बरं या ते घ्या ते.
एवढं ऊन.
होय अक्का, कसं करायचं?
वड्या गेलं म्हणजे बाहेर संपलं.
काय आलं रे अक्का?
आपलं
काय नाही रे.
हा अरे मळ्यात गेलो तो, मोटर चालू केली.
कुठे गेला होता दादा तू?
आता हे म्हणलं सात आठ दहा दिवस झाले पाणी नव्हतं सोड संत्राला.
अरे दादा लगेच कशाला बाहेर जायचं, माणसं
ऊन पण लागलं
आणि मग
नावं ठेवते ती.
असेल दादा.
आणि मग कोण काम करेन आपलं? झाडालाच पाणी देणं गरजेचं आहे. हा
हा बरोबर आहे, पण कशाला लगेच जायचं दादा?
किती दहा मिनिटात गेलो आता जाऊ.
एखाद्या भावाचा पण पाठिंबा नाही तुला. आम्ही बहिणी किती दिवसाच्या तुझ्या पाठीशी रे.
एकटाच तू. आम्ही चार दिवस येणार आणि भुरकन उडून जाणार.
आम्ही चार दिवसानं जाणार. काय करतो दादा,
आलंय आपल्या नशिबाला, काय करते मग आता? हं?
बाबा होते तर आधार होता तुला.
नशिबाला आलं कस करायचं.
लय मोठा आजार होता.
हा ना रे.
बापा शेवटी आज दुनियात कोण नाही कोणाचं, ना चुलता ना भाव ना कोण कोणाचं नाही.
अरे मला कामाला हात नव्हते लावून देत बाबा कधी.
आता दादा तुला एकट्याला करायला लागतंय ना समजा.
मग सुन सुन वाटतंय मला पण आता काय कर.
किती आधार होता रे तुला. काय करायचं तरी तू लय काळजी घेतलीस त्यांची.
आता आम्ही पण बहिणी जाणार. दादा गेल्यापासून ना ह्या जगात कोण नसल्यागतच वाटतंय मला तर. काय करायचं दादा?
आम्ही
मस्त दादानं आमच्यासाठी काय काय करून ठेवलंय. एवढे
आम्ही येऊ मधनं अधनं.
जाऊ दे, तुम्हाला मी काय पाठवळण नाही देणार.
चांगले लग्न केले, एवढं हे केलं.
मी कधी दुःख होणार नाही, पाठवळण देणार नाही. तुम्ही येत जा, तेवढंच माया दुःखाचं विरगुळा होईल.
अ, दादा असं नाही, आम्ही म्हणलं का तुला तुला असं म्हणतोय?
हा
तू कशाला मनानं तोंडानं काय पण म्हणतोय दादा? तू सांभाळणार आम्हाला माहितीये.
आम्हाला अंतर नाही देणार बघ तू दादा.
तू दुसऱ्यांच्या भावासारखा नाही रे दादा, तू लय चांगला आहे. अधून मधून आमच्याकडं दादा बाबा येत होता. आठ दिवसात ना काय नाही काय घेऊन यायचं, माझी बाईक कशी आहे कशी नाही.
मी येत जाईन तुमच्या दोन्हींच्या पोरांना खायला घेऊन येईन. हो
कधी मोकळ्या हाताने नाही आलं, कधी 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 मोकळ्या हाताने आलं नाही.
आता दादा गेलं तर कोण येणार?
वाईट हरभर भाजी काय ना काहीतरी शेतातलं वाण घेऊन येत.
मला म्हणलं त्या दिवशी, म्हणलं बाबा मला वड्या घेऊन या.
आता कोण येणार रे दादा?
नुसतं जायचं नाव काढ मी म्हणायचं धरा तुम्हाला पैसे, या जाऊन पोरींकडे.
अहो परवा दिवशी मी म्हणलं प- बाबा मला ज्वारी संपली तर म्हणलं बाळा तुला ज्वारी घेऊन येतो, कांदा घेऊन येतो. बाबा आला तर ग.
तुझ्याकडे आलं की पुन्हा माझ्याकडे येत बघ. मला म्हणायचं अगं ती लहान धाकटी आहे, तिचा मन पहिलाय, तू मोठी आहे, तू समजूतदार
ए आके, तू सगळ्यात
अरे मला
आहे.
थोरली ना होय?
बाबा सारखं कोण नाही.
मी काय सांगतो, तू सगळ्यात मोठी आहे. तो जर धीर नाही दिला तू अशी रड, आम्ही किती रडायचं सांग बरं. हा तू आहे की नाही सगळ्यात मोठी? मग तो शांतता घ्यायला पाहिजे की नाही? हा?
तो शांतता घ्यायला पाहिजे.
बाबा
गप गप गप.
बघ बर,
अगं अक्का आपल्या शेवट बाबा शेवट कोण आहे ग?
मी आहे की, हं?
अगं असं नको म्हणू ग, दादा आहे की ग आपला.
मी आहे की, हं?
गप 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 नको रडू,
दादाला
मी काय अंतर दिलं का तुम्हाला?
गप. दादा दादाकडे बघ.
दादाला काय वय नाही येऊ देणार नाही, मला माहितीये दादा आपल्याकडे येत नसतो.
काय करायचं बाया,
येईन मी,
वाट बघत बसायचं नुसतं आता पाखरावानी. आज येईल दादा माझा, उद्या येईल दादा.
एवढंच होईन. दादा जणू काय आठवड्याला येत होते, मी आहे ना महिन्यातून एक तरी चक्कर मारीन.
गप
दादा आम्हाला कोण नाही दादा, आता तुझ्याशिवाय कोण नाही दादा.
गप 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 गप. तू बी गप गप रडू.
जसं आभाळ फाटलेवान झाला, आज चार पाच दिवस झाले झोप लागत नाही.
तू नाही का आपल्याला अंतर देणार बघ, नको रडूस. दादा आपला तसं बाकीच्या लोकांसारखा नाही ग, बाकीच्यांच्या भावांसारखा. तो आपल्याला कधीच नाही अंतर देणार. बापाच्या माघारी बाप होऊन राहील ग तो.
बाबा माझ्या मला जे पाहिजे ते घेऊन यायचं, लोणचं आणायचं, तिखट आणायचं, समजा आणायचं. बाबाजी लय बाबा गेला आता अक्का.
बरं होय अक्का, मी काय म्हणतो ऐक ना, हम्म?
हम्म, बोल.
थोडस आहे ना आता तर झाले, हो नाही घटना झालेली, हे याच्यावर एक सही कर बर. जाऊ दे, काय जे नशिबात असेल ते झालं, ते आता घडू नाही घडलेलंच आहे, त्याच्यामुळे काही एवढं लय टेन्शन घेण्यात काय माझ्या नाही. एवढी एवढी एक सही कर बरं. हे इथं कर,
धर तायडे, तू बी कर.
धर ताई. होय ताई,
ताई कर गसे, दादा आपलाच आहे.
अगं ही सही केली तू खरं, पण हे काय अशीच कागद आहे तुला माहितीये का अक्का?
कशाची आहे ती? अगं तू आपल्याकडे काही येडवांगड करून घेणार आहे का?
येडे वंगाळ करून घ्यायचं नाही, ह्यात काय आहे बघ ना. हो तुला एक वाचा येत नाही दादा, तुला थोडं तर काय वाटायला पाहिजे, लगेच तू ईशाचं वाटप करायला लागला.
मला नाही येत वाचाय.
म्हणजे तुला बाप मेलेल्याच काय सुख दुःख नाही का नाही? अरे माणसं काय म्हणतील, चार दिवस झाला आम्हाला ही प्रॉपर्टी बिपर्टी काय नको रा, खरंच काय नको.
काय रे दादा,
आम्हाला चार बांगड्या दिल्या तर बास, पण हे काय केलंयस तू? आम्हाला आमच्या घरी ढिगाणं पडलेलं आहे
काय लिहिलंय त्याच्यात?
अरे
रे. असं तुझ्या कुणा अपेक्षा नव्हती दादा.
एक
आम्ही समजा घे आमच्याकडून काय नको आम्हाला, पण दहा दिवस तर तू दम काढ ना.
आम्हाला काय नको. अरे तुझ्यासाठी जीव वळून टाकू आम्ही जीव, आणि तू असं फसवून सह्या घेतोस दादा, ते चांगलं नाही, चांगलं नाही.
अरे दादा, आका आका मी तुला म्हणलं ना, हा एवढा आहे ना, हा बायकोच्या ऐकून इकडं आलाय इथं. तू ऐकलं का नाही सांग बायकोच? अरे दादा तुला काय तर वाटलं पाहिजे.
ए अरे ए अरे काय झालंय काय?
अरे तुला मागायचं होतं तर समोर मागायचं रे, पण असं फसवून का सह्या
काय झालं का मग?
आप्पा हे तुम्हीच बघा, ह्या दादाला जरा तर लाज वाटायला पाहिजे.
घेतोस र?
बघा हे सह्या घेतोय आमच्याकडून.
अजून बाप मेल्याला दहावा नाही झाला र.
अरे आण खातो का गु खातो तू भाडे, तुला अक्कल आहे का नाही काय थोडीफार?
पाचच दिवस झाले ना.
पाच दिवस झाले बाप मेल्यानं लगेच बहिणीची सह्या घ्यायला लागला तू, कुठं पळून चालला काय तुझी प्रॉपर्टी?
अरे नाना एक
अरे एवढ्या मोठ्या घरात दिल्या ती त्यांच्या बापाने ना का तुझ्याकडे बी तेवढी लायकी नाही माहिती आहे का?
एक मिनिट ऐकून घ्या नाना बर का.
आमचा बाप म्हणून अजून चार दिवस झाला नाही तर हे अशी नाटक करायला लागलं, आम्हाला कसं सांभाळणार आहे आप्पा तुम्ही सांगा.
काय तू ऐक दोन मिनिट त्यांचं, आणि काय सांभाळणार आहे तू त्याला त्यांना? हा
आम्हा
रडू नको, रडू नको, ऐक. अरे तुला समजायला पाहिजे, दावा झाल्या ना तू म्हणला असता ना, खुशी खुशीने त्यांनी सह्या दिल्या असत्या.
काय नको रे आम्हाला. अरे जीव वाहून टाकू
अरे मी पाहतोय
अरे आज पाचच दिवस
तुझ्या ना, तू जीव
अरे लय
झाले.
माग.
लय लवकर वेळ आलेली आहे कोर्टात जायची आणि हक्क सोडपत्र कर.
अरे पण तुला तुला
अरे आता सध्या फॅड झाली म्हणून मी म्हणलं चला माझ्या दोन्ही बहिणी स्वतः घेतल्या सह्या करून घेऊ.
अरे पण असं कुठं असतं का मग? सांगून घ्यायचं ना मग साहेब.
हा मग आता त्यांच्या हातातच कागद आहे.
काय सांगून घेतलं तू? तुम्हाला म्हणला होता की पहिल्यांदी?
नाही काय बोलला नाही, नुसतं सह्या घेतल्या.
काय बोललं नाही आप्पा तुम्ही सांगा, ह्याला कसं काय बोलायचं?
मी तर सही बी केली.
आम्हाला काय नको, इथनं पाया पडतो, काय पाहिजे ते आम्ही त्याला दिलं असतं.
अरे पण तू धावा झाल्यावर घ्यायचं ना. ये तुला कोणी उद्योग सांगितला होता?
अजून चार पाच लाख पाहिजे असं.
परत परत हे गेले असते ना तिकडून ते- नाही नाही त्यांच्या नवऱ्याने काय फुगून दिलं असतं म्हणजे झालं असतं सगळं.
गेल्या काय मेल्या असत्या काय?
अरे बाबा
अरे फुगायला त्यांच्याकडे
अरे सह्या
दादा आमच्याकडे
लय पडलंय,
घेणारे आम्ही होतो,
लय पडलंय दादा, असं नको बोलू रे आमच्या माणसांसाठी, असं नको बोलू वाईट मंगळ.
हे ना बायकोसाठी काय म्हणते, बाईल बुद्ध्या, बाईल बुद्ध्या झाला ह्यो.
अहो तात्या तसं नाही, मी आज रोज पाहतोय कोर्टात हजारो केसेस अशा चाललेल्या आहेत प्रॉपर्टी मुळे.
गपरे
अरे दादा
सगळं मान्य आहे.
हा,
दादा ऐक की तुझ्याकडून ही आशा नव्हती आम्हाला.
दहावा तरी होऊन द्यायचा होता.
अरे खरंच तुझ्याकडून दादा आशा नव्हती आम्हाला.
अरे दहावा तरी होऊन द्यायचा
अक्का बघितलं का
त्यांनाच काय, आम्हाला सुद्धा अपेक्षा नव्हती ह्या माणसाकडून
होता.
या काय
असं
अरे तू समोर आम्हाला सही कर
माणूस आहे तू,
फसवून सह्या
म्हणला असता तरी आम्ही सह्या केल्या असत्या.
तुला काय थोडंफार अक्कल आहे का?
अरे तुझ्यासाठी आम्ही आमचा जीव वळून टाकू, पण असं फसवून नव्हतं करायचं.
दावा तेरा होऊन द्यायचं ना मग म्हणायचं. दावा तेरावा झाला असं तर बहिणीला जर म्हणला असता बाबा मला देतो तुम्हाला एका मिनिटात दिले असते ना तिने.
खुशी खुशीने खुशीने दिल्या असत्या सह्या, त्यांचं मन तोडलं.
बरं जाऊ दे, माहीत चूक झाली, असं काय परत मी नाही करणार.
दादा? दादा ऐक ऐक, पाया नको पडू दादा, एवढा धावा होऊ
मी पाया पडतो, अशी चूक झाली,
ए आका, ए आका, रडू नको, शांत हो जरा.
दे, आम्ही तुझ्या घराच्या दाराला येत नाही. तो
असं नका करू.
माझ्याकडून चूक झाली नाना.
काय आपा आम्ही ह्या घरी आमचा आम्ही ह्या घराचा आजपासनं
काय झालंय, मला चार दोन मित्रांनी सांगितलं का हे सगळं काय असेल तुझं आहे ना हे
आमचा आसरा संपला.
नाही नाही
लिवाट करून घे. ती मित्र बी बोगसच होते सल्ला देणारे. तुम्ही चांगला सल्ला दिला, मला योग्य वाटलाय.
दादा ऐक, दादा ऐक, ऐक की दादा ऐक की आम्हाला दादा काय नको ऐक.
नाही मी तुम्हाला लागली तर घ्यायची तर घ्या बाबा प्रॉपर्टी, मला सह्या नका देऊ.
नको काय आम्हाला पण.
ज्या दिवशी आमचा बाप गेला या घरनं त्या समजा गेलं.
आमचं संपलं, सगळं संपलं.
या घरी ना पाय उंबऱ्याला पाय लावणार नाही आम्ही परत.
आम्ही दहावा वाजतावरच थांबणार आहे दादा.
दादा कुणाचा भाव आणि कुणाची भावजा आणि कुणाची बहीण, कोण कुणाचं नाही हे समजा कळाले.
कोण नाही, कोणाचं कोण नाही.
एकटे येणार आणि एकटे जाणार. बाबा तुम्ही आम्हाला एवढ्या लवकर का सोडून गेला
ए, जाऊ
ए दिदू,
बाबा?
द्या पोरं, जाऊ द्या त्याला.
दिदू शांत हो ग बाई.
चार दोन लोकांनी सांगितलं, दोन मिनिट मग ऐक, त्याच्यामुळे ते थोडंसं आणि काय आलंय, ही परिस्थिती सध्या आहे सगळं कोर्ट कचेरी हे चालूच आहे, त्याच्यामुळे ते ते थोडासा व्हायबल झाला.
रोज आहे नाना लय हलपटे घालावं लागते.
त्याला वाटलं आता तुम्ही त्याच्या करता तुम त्याला काय माहित, तुम्हाला त्याला अक्कल पाहिजे आपलं.
नाही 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 माझ एक मिनिट, माझ्या मनात संशय काय आहे मी सांगतो. माझे आहेत ना बहिणी चांगली आता एका जवळ जर मेवणीने पलटी आणली तर मी बहिणी तरी काय करते, त्यांना नांदायचंय तिथे.
अरे पण नाही आणणार ते, त्यांचे नवरे काय आणणार, त्यांना उत आणलाय, त्यांना काय गरज आहे
आमचे नवरे असे नाहीत दादा. अरे दादा तुला
अरे
काय?
चार पाच लागले तर आम्ही तुला देतो.
ते नवरे कसे असो पण बहिणी तर तुझेच आहेत ना.
तुला लागलं तर ते म्हणते मी देते, तुला लागलं तर मी देते.
मी तुला चार पाच लागले तर देते. बाबा म्हणलं होतं ट्रॅक्टर काढायचं, पण असं नको रे दादा करू.
असं फसवून नको करू रे.
आज तुला तर कोण नाही बघ आमची आहे का
चूक झाली नाना,
जा तू माफी माग, त्यांच्या पाया पड, लाज वाटायला पाहिजे थोडंफार काहीतरी
चूक झाली.
दादा?
तुम्हाला. बरं चल जाऊ दे आता विषय द्या सोडून.
दादा असं नव्हतं करायला पाहिजे.
दहा तर निवांत राहा, टेन्शन काय घेऊ नका. हे झालं त्याच्याकडून त्याला लोकांनी सांगितलं काही गोष्टी चुकल्यात त्याच्याकडून, आणि त्याला सप सांभाळून घ्या. ते अडाणी आहे. लय शिकला असत त्याने काय त्या डोक्यात असते की हे गणित
मी काय सांगतो ऐका, हे कागद त्याच्याकडे देऊ नका.
धर.
त्या दिदीची सही झाली ती.
नाही नाही, हे कागदच फाडून
नाही नाही ते
हा
फेकून देतो मी त्याला.
जाऊ तिकडे फेकून देते.
काय हे काय घेणं देणं त्या कागदाचं काय, मी जातो ना फेकून द्यायला त्याला.
हा, कारण मला लय वाईट वाटलं या गोष्टीचं.
काय करा तुला कागद?
नको मला कागद बी.
तुला थांबायचं असेल थांब, मी जातो बा, आपल्याला नाही थांबायचं.
शब्द शब्द विश्वास आहे माया.
बरं जाऊ दे, मी जातो, टेन्शन काय घेऊ नका.
मी माफी मागतो नाना तुमच्या देखता
आणि सकाळची बार चहा प्यायला घरी, हम्म चहा प्यायला घरी सकाळी.
हा हा आप्पा येतो,
हा मला
हा.
हा येतो आप्पा.
आवाज आला तुमचा तेव्हा मी करून मी आलो तात्याला म्हणलं चल रे दोन मिनिटं आपण जाऊन येऊ. मला वाटलं कोण आलंय रडत इथं कडत आहे, त्याच्यामुळे मी इकडे आलो. बरं विषय आता बंद करा, त्याच्या काय लय त्याला नका तसं करू, कारण काय आलंय बायबल झाले माणूस अशा काही गोष्टी करतो.
आणि तो बी एकटाच आहे ना, पाठी पुढे कोणी.
हा एकटाच जाऊ द्या विषय सोडून. चल जाऊ मग मी.
हा ये.
हो आप्पा या.
हो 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 आप्पा या.
दादा
हं? चूक झाली ताई.
काय रे दादा, तू खरंच तू असं नव्हतं करायला पाहिजे दादा.
अरे
अरे चूक झाली अक्का माई.
आमच्या आता इथं एक क्षणभर राहायची पण अपेक्षा नाही दादा.
कसं तरी आम्ही दहावा होतो राहणार बघ, पुन्हा नाही येणार आम्ही,
नका
आम्ही नाही येणार, नको.
नाही येणार पुन्हा.
तू वाटलं तर आमच्या घरी ये दादा.
बापाच्या माघारी माहेर संपलं, अरे दरवाजा बंद झाला माहेरच माझं.
संपलं माहेर आमचं.
असं असं बोलू नको. चल अक्का, चल चल ताई चल, उठ उठ, आहे मी सदैव पाठीशी तुमच्या. चला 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 दोघी चला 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 अक्का चल. नाही सर तुला चल.